नमस्कार, public city news मध्ये आपले स्वागत. तुम्ही ही रंगपंचमी होळी धूमधडाक्यात खेळत असाल तर सावधान राहा. का आम्ही असं म्हणतोय? तुम्ही नियम फॉलो नाही केले तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. तुम्ही गाडी दारू पिऊन चालवत असाल तर सावधान राहा. पोलीस ऍक्शन मोडवर. नागपूर शहर जरीपटका पोलीस ऍक्शन मोडवर, होऊ शकते तुमच्यावर कारवाई. त्यामुळे तुम्ही सण चांगल्या प्रमाणात साजरा करा, असं पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं आहे.
तर होळी आणि धुलिवंदन आहे. आज होळी, उद्या धुलिवंदन आहे. त्याच्यानिमित्त काय सर बंदोबस्त काय राहणार आहे, कशा प्रकारे कारवाई केली जाणार?
सर्वप्रथम मी जरीपटका पोलीस स्टेशनतर्फे, माझ्या स्वतःच्या तसेच नागपूर पोलीस दलातर्फे आणि माननीय पोलीस आयुक्त यांच्यातर्फे आपल्या चॅनलमार्फत बघणारे दर्शक आहेत त्यांना सगळ्यांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सगळ्यांनी होळी आनंदात, हर्षोल्लासात आणि रंगामध्ये खेळावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि ते तसे करावे. होळी आणि रंगपंचमी म्हटलं की सगळ्यांना माहिती आहे की रस्त्यावरती हुल्लडबाजी करणारे देखील खूप लोक येतात आणि आनंदाने होळी नाचणारे, होळी खेळणारे देखील लोक येत असतात, साजरी करणारे. परंतु या हुल्लडबाजांमुळे आणि दंगाखोरीमध्ये आणि दारू पिऊन नशेबाजांमुळे खूप सामान्य जनतेला त्रास होत असतो. त्यासाठी आमच्या पोलीस दलातर्फे खूप मोठ्या प्रमाणात बंदोबस्ताची आखणी आज संध्याकाळपासूनच केलेली आहे. ती उद्या संध्याकाळपर्यंत राहील. प्रत्येक गल्ली गल्ली, गल्ली बोळामध्ये, प्रत्येक नाक्या नाक्यावरती आमचे पोलीस असतील, उपस्थित असतील, पेट्रोलिंग करतील. जे कोणी दारू पिऊन दंगामस्ती करत असेल, मुलीची छेडछाड करत असेल, मारामाऱ्या करत असेल, अशा लोकांवरती आम्ही मोठ्या कारवाया करणार आहोत. तसेच दारू पिऊन गाड्या चालवणारे असेल, अशा नाक्या नाक्यावरती नाकाबंदी असणार आहे, ज्याच्यामध्ये आम्ही ड्रंक अँड ड्राईव्हचे देखील केसेस करणार आहोत. त्यामुळे असं कोणी कोणी डोक्यात ठेवून असेल की आपण दारू पिऊन खूप मजा मस्ती करू, तर त्यांनी अशा गोष्टी करू नये, कायद्याच्या कचाट्यात सापडू नये, कारण आमच्या ताब्यात आले तर आम्ही कोणत्याही कायदेशीर कारवाई केल्याशिवाय सोडणार नाही. तसंच नागरिकांना हे देखील आवाहन आहे की जे त्यांची लहान मुलं काही वेळेला फुगे मारतात, घरातून रस्त्यावर जाणारे, येणारे जाणारे बाईक स्वारांवरती फुगे मारतात, दुसऱ्या गाडीवरच्या लोकांना, रस्त्यावर चालणाऱ्या लेडीजना फुगे मारतात, तर त्यांना माझं आव्हान आहे की आपण हे समजा की जो रस्त्यावरून चालणारा व्यक्ती आहे तो कुठल्या तरी घाईच्या कामामध्ये असेल, त्याला बाईकवर चालवताना त्याला फुगा लागला आणि तो पडून त्याचा अपघात होऊ शकतो, त्याच्यामध्ये त्याला दुखापत किंवा मृत्यू देखील होऊ शकतो. ह्या गोष्टी वैयक्तिक जरी झाल्या तरी काही वेळेला जो चालणारा, रस्त्यावरून चालणारा व्यक्ती हा दुसऱ्या समाजाचा असू शकतो, दुसऱ्या धर्माचा असू शकतो. त्यामुळे त्याच्या धार्मिक भावना दुखावून समाजात तेढ निर्माण होण्यासारखी गोष्टी देखील होतात. त्यामुळे आपण आपल्या पाल्यांना, मुलांना नियंत्रणात ठेवून अशा कोणतीही ते घटना करणार नाही ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, याकडे लक्ष ठेवावे. जर अशी काही घटना घडली तर त्या पाल्यासोबत त्यांच्या पालकांवरती मोठ्या प्रमाणात आम्ही कारवाई करू. उद्या धुळवणी रंगपंचमीच्या दिवशी रमजान ईद चालू असताना उद्या नमाज आहे, याचा शुक्रवारचा नमाज आहे, त्यामुळे दुसऱ्या धर्माचे लोक देखील खूप मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आलेले असणार. त्यामुळे आपण रंगपंचमी खेळताना दुसऱ्या धर्माच्या देखील भावना दुखावणार नाही, त्यांच्यावर रंग उडणार नाही, त्यांच्या प्रार्थना स्थळांवरती रंग उडणार नाही, याच्याकडे देखील लोकांनी लक्ष ठेवावे, जेणेकरून तुमचाही तुम्ही सण खूप आनंदाने चांगल्या प्रकारे साजरा करू शकता. पुन्हा एकदा माझ्याकडून होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर, ही जी कारवाई आज जे दारू पिऊन जे गाडी चालवतील याच्यावर काय आजपासून म्हणजे कारवाई चालू होणार आहे?
आजपासूनच आमच्या कारवाया चालू झालेल्या आहेत. जे मिसक्रंट आहेत, यापूर्वीचे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, अशा लोकांना आम्ही आणून आतापासून डिटेन करणार आहेत. जे बेकायदेशीर दारू विक्रेते आहेत त्यांनाही आम्ही आणून डिटेन करणार आहे, ज्याच्यामुळे उद्याचा सण जे सामान्य लोक ज्यांना सण चांगला साजरा करायचा आहे ते चांगल्या प्रकारे साजरे करतील. ह्यांच्यामुळे कोणत्याही सणाला गालबोट लागणार नाही याची आम्ही खबरदारी घेत आहोत.